नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता दुपारचे दोन वाजलेले आणि आताच आम्ही वावरातून आलो. तर म्हणलं आता दुपारी सकाळी थोडा स्वयंपाक केला होता, म्हणलं दुपारी थोडंसं काहीतरी नवीन बनवू. तर म्हणलं चला आता हे बा मी पीठ मळून घेऊ राहिले. तर आपल्याला याच्या पुऱ्या करायच्या आहे, आपल्या साध्या पुऱ्या. आणि तिकडं चालू आहे कविताचं.
आपण आता मस्तपैकी गरम गरम भजी काढणार आहे. आणि आता आम्ही घरी आलेलो होतो उन्हाचं, म्हणलं चला आता काहीतरी आपण मस्तपैकी खायला करू. आणि आता आम्ही भजी करून घेणार आहे. भजीसाठी आपल्याला थोडीशी कोथिंबीर कापून घ्यायची आहे. मस्तपैकी पुड्या भजे करणार आहे आपण.
आणि उन्हाच्या भरी भारी लागत. तर हे पीठ आपल्याला एकदम निब्बर मळून घ्यायचंय.
हे पहा आता
आपण जे पोळ्याला करतो ना त्यापेक्षा थोडं निब्बर मळायचं, म्हणजे पुड्या लाटायला बरं राहतं. तर मी आता बाजूला ठेवलेले मसाल्यात काढून घेऊ आपण लगेच.
हा मसालाच काढून घेऊ ना. तर आता आम्ही मस्तपैकी गरम गरम भजे करणार आहे आणि पुड्या करणार आहे. तर आता आम्ही मस्तपैकी कोथिंबीर मसाला विसाला
लसूण आपला संपत आला बाई, लसूण थोडासा राहिला आपला. लसूण आता कधी निघतो का?
आता येईनच ना, काढायला काढायला पाहिजे.
हा ना, थोडासा राहिला आपला लसूण. मीठ कुठं ठेवलं? तर हे बा मसाला आपण एवढा घेतला, मिरच्या घेतल्या, लसूण आणि अजून मीठ टाकायचं याच्यामध्ये.
आणि आपल्याला जेव्हा आपण एवढं पीठ घेतलेलं आहे याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं टाकायचं आहे, थोडं गव्हाचं पीठ घ्या बरं.
तर हे बा थोडंसं गव्हाच टाकीते मी आम्ही, कारण डाळ डाळ टायमाने ना डाळीमध्ये अजिबात म्हणजे कोणी कोणी मिक्स करत राहत गहू, तर आम्ही अजिबात म्हणजे अलग डाळीचं काढून आणत राहतो.
तर आपण थोडंसं याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे ना, आता थोडंसं ओवा बी टाकणार आहे.
तर जसं लागन तसं आपल्याला मसाल्यामध्ये थोडीशी जिरे टाकून घ्यायची.
हे पहा आपण आता एवढा ओवा घेतलेला आहे, एवढा ओवा देणार आहे याच्यामध्ये टाकून. आणि आपण थोडंसं सोडे बी टाकणार आहे. सोडं जर टाकलं ना भजी एकदम अशी फुगते मस्तपैकी, भारी लागते खायला आणि नरम येते.
नरम येते एकदम. थोडासाच वापरायचा आपला सोडा, जास्त नाही वापरायचा.
ह्या थोडासा सोडा घेतलेला आहे आपण आणि टाकून दिलेला आहे याच्यामध्ये.
आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकायची.
त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. आणि हळद टाकून झाल्यानंतर आपल्याला मसाला कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. आणि मसाला कुटून घेतल्यानंतर आपल्याला कालून आणि याच्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. आम्ही आता हे खलबत्ता घेतलेला आहे मस्त लोखंडाचा, आणि आता हे पुसून बी घेतलेला आहे. मसाला टाका ना आता. तर ह्यो पहा आम्ही आता याच्यामध्ये मसाला टाकून मस्तपैकी बारीक कुटून घेणार आहे.
आणि एक ते फरचीचं घर असलं ना तर हे कुटायचं हे लय आवडतं, त्याच्यामुळे आम्ही खाली काहीतरी घेतलं.
आणि त्याच्यामुळं खाली पॅन्ट घेतलेली आहे फडची फुटन आमची.
मग एक तर लय म्हणजे थोडं दमादमाने करला, त्याच्यामुळे आम्ही असं काही बाहेरच करीत राहतो, पण ऊन बी लई आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला. आणि आपल्याला कोथिंबीर त्याच्यामध्ये थोडीशी याच्यात मिक्स करून टाकायची. कोथिंबीर एकदम भारी लागते.
मसाला बी कुठून झालेला आहे एकदम बारीक मस्त.
आणि आता मी याच्यात तशी पाणी टाकी दे आणि ना हा कोथिंबीर काय ते टाकायची ना आता.
कोथिंबीर टाकली का? इकडे टाकली का मस्त? तर हे पहा, मी आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे.
ए ते शंभर रुपये.
शंभू इकडे चाल.
तर हे बा मी मसाल्याचे टाकून घेते सगळा, थोडं पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये, म्हणजे मग सगळा व्यवस्थित निघून जाईल तो मसाला. आणि आपल्याला चांगला मस्त कालून घ्यायचा एकदम. आणि सगळं पीठ एकजीव होईपर्यंत आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आहे ना सगळं कालून घ्यायचंय मस्त. चला आता ती पीठ आपण एकदम भारी म्हणजे मिक्स करून गेले. आणि याच्यात सगळं आता समजा आपल्याला जे जे टाकायचं ते सगळं टाकून गेले, ओवा सोडा सगळं. आणि आता हे आपल्याला ना पाच दहा मिनिटं आहे ना म्हणजे असं झाकून ठेवायचंय, म्हणजे मग ते चांगलं भिजल. तोपर्यंत आम्ही कांदा बिंदा कापून घेतो मस्तपैकी.
चला आता आपण पुढे लाटायला तयार झालेलो आहे, म्हणजे तयार लागलेलो आहे. हे पहा, आता गोल गोल लाटून घ्यायचे आपल्याला मस्तपैकी. लई जाड नाही ठेवायच्या आणि लई बारीक म्हणजे पातळ नाही करायच्या. ह्या अशा पद्धतीच्या आपल्याला सगळ्या लाटून घ्यायच्या. एवढं पीठ मळून घेतलं होतं आपण. तर आता एक झालेली ना, आता दुसरी चालू झालेली करायला. तर प- पूर्ण अशा आपल्याला करून घ्यायचे, एक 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 गोल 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 मस्तपैकी.
चला आता आपल्याला आहे ना मस्त कढई ठेवली आता मी गॅसवर, आणि आता आपल्याला तेल तापायला ठेवायचंय. आणि तेल तापापर्यंत आपल्याला आहे ना मग बाकी कांदा ते कापून घ्यायचंय तोपर्यंत, मग तोवर तेल बी तापन मस्त. आणि पुड्या बी लाटून घ्यायच्या लगेच. काही करू आली कविता आता थोड्या. आता कढई वल्ली होती दर्शिक, ती आता गरम झाली आहे. आणि मी आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. एवढं मी तेल टाकलेलं आहे. आणि आता तोपर्यंत आहे ना आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे मस्त. कांदा कापून घ्यायचा आहे. आणि आता आमचं इळ्या सगळ्या वावरात राहिल्या, त्याच्यामुळे आम्हाला आता चाकून कांदा कापा लागू राहिला. चाकूचं कसं शेतीतल्या बायांचं राहतं काम, आपल्याला एवढं चाकू ना कापायची सवय नाही. आपल्याला इळीनं कापलं का होऊन जातं पटकन आपलं. आपल्याला आहे ना एकदमच चकल्या चकल्या करायचे, म्हणजे एकदम पातळ काप कापून घ्यायची आपल्याला कांद्याची. कांद्यात मस्त मग. आणि ती असा बारीक जर कांदा कापला ना एवढे चांगले नाही लागत भजी. याने कसे मस्त
आपलं मस्तपैकी तेल बी तापलेलं आहे ना, आपण एक एक पुडी सोडून घेणार तेलामध्ये. तर आता आपण मस्तपैकी तळून घेणार आहे. हे पहा, आपण आता हे असं तळल्याच्या नंतर आपल्याला थोडी उलटी पलटी करायची आहे. मस्तपैकी तळ पुरे तळून तळून घ्यायचे आहे. म्हणजे लय लाल बी नाही होऊन द्यायचे आणि लई पांढरं बी नाही ठेवायचे, मस्तपैकी तळून घ्यायचे आहे.
मस्तपैकी पुडी अशी म्हणजे फुगू बी राहिली आणि म्हणजे मध्यम लाटली होती आपण, लय जाड आणि लय बारीक का नाही तर त्याच्यामुळं फुगत राहते. लय बारीक जर लाटली लय कडक होत्या, म्हणजे चावत नाही कोणा कोणाला. तर आम्ही एकदम मस्तपैकी लाटल्या त्या. हे पहा आता आम्ही सगळी म्हणजे काढून घ्यायचे, लाल लाल बी झालेले आहे. तर हे टोपल्यामध्ये आपण काढून घेणार आहे. लगेच हे झालं का याच्यानंतर लगेच दोन टाकून द्यायचे, भजे करून घ्यायचे. चला आता आपल्याला भजी करून घ्यायचे आणि आपल्याला एकदा कांदा धुवून घ्यायचा आहे. ह्यो एका प्लेटमध्ये कांदा कापला होता वहिनीना आणि आता ह्यो धुवून घ्यायचा आहे मस्तपैकी. हे पहा धुवून घेतलेला आहे मी. आता या पिठामध्ये आपल्याला कालून घ्यायचा आहे सगळा निबर पीठ. चला आता कांदा धुवून आपण याच्यामध्ये पिठामध्ये कालून घेतलेला आहे आणि आता आपल्याला भजी बी तळून घ्यायचे मस्तपैकी. तर इकडं आपलं तेल बी तापलेलं आहे, आपण पुड्या बी काढून घेतलेले आहे. तर हे पहा मी भजी सोडून राहील त्याच्यामध्ये. म्हणजे आपलं जेवढं तेल राहतं ना तेवढे भजी सोडून घ्यावं लागते आपल्याला. चला आता आपले भजे बी मस्तपैकी म्हणजे तळून लाल लाल झालेले तळाई चालू आहे आपले. आणि आपले भजी म्हणजे काही स्वयंपाकासोबत नाही, आपले नुसते स्पेशल भाजी आहे, कांदा भजे मस्तपैकी गरम गरम आहे. तर आता आमचे कांदे खाडे चालू होते, मग आम्ही घरी आलो होतो, म्हटलं आज काय करा मस्तपैकी. तर आता आम्ही म्हणलं का आपण मस्तपैकी गरम भजी आणि पुड्या करू. तर गरम भजी चालू आहे आमचं, दुसरा काही स्वयंपाक नाही काही नाही आहे. नुसतं म्हणजे कांदा बिंदा टाकून कांदा भजे मस्तपैकी, त्यासोबत पुऱ्या आहे खायला मस्तपैकी. तर आता आपले भजे बी मस्तपैकी लाल झालेले ना, आपले सगळे भजे असेच करून काढून घ्यायचे, तळून घ्यायचे मस्तपैकी. चला आता आपले भजे बी मस्तपैकी तळून झालेले ना, आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
चला आता आपले मस्तपैकी पुऱ्या भजे काढून तयार आहे, काही बाकी आहे तर ती कविता काढू राहील तिकडं. तर किती मस्त वाटू राहील पहा. आणि दुपारच्या जेवणाला असं एकदम कुरकुरीत असं म्हणजे खायला भेटलं तर कितकं भारी वाटत आणि कामाला बी काही वाटत नाही म्हणजे असं नंतरून. तर बघा आमचा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण एखाद दिवशी करून बघा आणि कसे वाटलं ते बी आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.